सुनबाई देते पोळ्या गाईंना. या छोटं वासरू आलं. तिची मम्मी कुठे त्या पिल्लाची? मम्मीला बोलाव. <laughs> या आता तेवढ्या येतील. आली त्याची मम्मी समोर उभी. अजून एक छोटा आलं बघा पिल्लू. तर असे जर दिसले आपल्या आजूबाजूला तर थोडीफार पोळी भाकर असेल तर भाकर, थोडेसे गहू तांदूळ असं द्यायला पाहिजे मुक्या जनावरांना. इथे आपले आळूचे पानं छान. आता पिल्ला भाकरी पोळ्या आहे पोळ्या. समोर पण आहे भरपूर गाई आहे. हे आपला लिंबाचं झाड झालेलं आहे आवरून असं.
आणि इकडे कर बरं.
सकाळी सकाळी सगळ्यांना गुड मॉर्निंग, हॅलो, हाय. चला मी स्मिता आणि सोनबाई जी आहे ती सोनाली. तर सख्या सासू सुना या चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे तुमचं. तर सकाळीच व्हिडिओ सुरू जे स्टार्ट केला आहे. तर गाईंना पोळ्या दिल्या गाई आणि इथं दाखवते ती तुम्हाला आता. तर हा विठ्ठल मंदिरातला छान पांडुरंगांचा हार, मस्त गुलाबाचे फुलं आहे मध्ये मध्ये आणि छान आहे. तर ज्याची सकाळी आरती असते त्यांना हा दिला जातो. बघा असा हार आहे हा. तर आता हा घरा दरवाजाला लावायचा किंवा मग गाडीला आपल्या लावायचा. आणि इथे हळदी कुंकू. तर आज सकाळची आरती होती आमची, मग हळदी कुंकू बायकांना लावायला घेऊन जायचं असतं. इथं तूप आहे, गावठी तूप. तर वाती भिजवल्या होत्या रात्री. काड्याची पेटी, इथं कापूर. असं आज सकाळी आरती होती आमची, चौदा तारखेला असते आरती. तर आरती करून आलो आहे. चालू आहे पोह्यांची तयारी. आणि इथं आहे देवाचे कपडे, तर नॅपकिन असतो देवांचं अंग पुसायला इथं. तर हे धुतले का मी शेअर करेल तुमच्याशी. चला इथं चालू आहे पोह्यांची तयारी. इथं चहा होतोय, इकडं चालू आहे पोह्यांची तयारी. आज आरतीवरून आलो, म्हटलं चला आज आहे वेळ तर सकाळी पोहे, सकाळी नाश्ता होत नाही बरं का लवकर, म्हणजे थोडं उशिरा उठलं का मग. सुनबाईला म्हटलं चला आपण नाश्ता करू. इथं घेतलं आहे मी, इथं आधी शेंगदाणे तळून घेतले, पोह्यांमध्ये टाकून घेतले, पोहे भिजवले मी चाळणीत पुरणाच्या. आणि इथं घेतलं आहे कांदा, कढीपत्ता, हिरव्या मिरच्या, जिरे परतून थोडं मीठ टाकून कांदा परतून घेतला आहे.
आता हळद टाकून घेते मी. थोडं मीठ कांदा परतवायला घेतलं होतं, इथं थोडं घेते. छान मिक्स करून घ्यायचं. इथं मीठ छान मिक्स करून घेतलं, सोडून देणार आहे. छान परतून घ्यायचं. पोहे छान परतून घेतले. आता यात थोडी अर्धी वाटी साखर टाकायची. साखरेने छान कलर येतो. लिंबू पिळून टाकायचं, पण आम्ही वरून घेतो, छान वाटतं वरून पण. आता हे दोन तीन मिनटं झाकून ठेवायचे. आता फो पोहे बघू तर छान वाफ आले. पोहे झालेले छान. आता वरून कोथिंबीर, भरपूर कोथिंबीर टाकायची. मला खूप कोथिंबीर आवडते. त्याला छान परतून घ्यायचे. आणि चा चला या सगळ्यांनी पोहे खायला या. चला इथं झालेले पोहे छान झाले, कलर पण छान आला. इथं प्लेटा भरल्या आहे पोह्यांच्या, या नाश्ता करायला. तर तुम्ही म्हणाल अर्धे अर्धे लिंब ठेवले ताईंनी, तर छोटे छोटे बरं का, तुम्हाला मोठे दिसत असेल म्हणून. तर चला या सकाळी सकाळी नाश्ता करायला सगळ्यांना परत एकदा good morning.
Good morning.
Good morning. चला तुम्हाला बोलवते सोनबाई नाश्ता करायला, या नाश्ता करायला. चला असा सकाळी सकाळी नाश्ता मिळाला का छान वाटतं. तर चला हे बघ, लिंब विकत आणलेले पण अजिबात रस नाही आहे. तर काय म्हणतात ना, घरात माणूस म्हातारा माणूस असला का त्याची किंमत कळते ते गेल्यावर. तसं आम्हाला एवढा पस्तावा आला आहे ताईंनो, झाड कट करून लिंबाचं. तर बघा समोर तुम्हाला दिसत असेल दरवाजातून, एवढं मोठं झाड होतं पण लग्नाच्या याने कट केलं. अक्षरशः तीन ते चार हजार लिंब होते, एवढे लिंब असताना झाड कट केलं आणि आता त्याची किंमत कळतीये. तसंच माणसांचं असतं, म्हातारे वयस्कर वयोवृद्ध माणसं आपल्या घरात असल्यावर आपल्याला किंमत वाटत नाही, जेव्हा ते आपल्याला सोडून जातात तेव्हा किंमत कळते. तर ज्याच्या कोणाच्या घरात असतील तर जपा. आम्हाला तर झाडाचा एवढा पस्तावा येऊ राहिला कट करू. बघा एवढे एवढे छोटे लिंब वीस रुपयाचे पाच सुनबाईने आणले रविवारी बाजारातून, आणि एवढा एवढा रस नाही आहे. तर पण करताय नाश्ता. तर मिस्टर पण म्हणे बिया जास्त आहे लिंबामध्ये. तर बघा इथे एवढ्या लिंबात बिया काढलेल्या आहे आणि रस खूप कमी. चला आपण आलेलो आहे लग्नाला, आपला येऊन फसलाय प्लॅन, अजून इथं कसलीच तयारी नाही आहे. चला इथं जेवायला पंक्ती बसले आहे, नवरदेवाची चालू आहे मिरवणूक, तोपर्यंत जेवण चालू आहे. चालू आहे जेवण.
चला, आताशी सुरुवात झाली लग्नाला. लग्न लागायची तयारी चालू आहे. इथं लग्न लागलंय.
नवरीला ओवाळण्यासाठी ताट द्या पटकन, नवरदेवाला ओवाळण्यासाठी द्या पटकन ताट.
हा, इथं लागलेलं आहे लग्न.
चला पटकन ताट द्या ना नवरीला, नवरदेवाला ओवाळण्यासाठी.
इथं लग्न झालेलं आहे. मिस्टर, आराध्य या मैत्रिणी आहे आमच्या जुन्या घरच्या. चाललोय आता घरी. काय म्हटली? हा ना, इकडं रात्रीच्या लग्नाचं आहे बघा स्टेज. समोर बघा छान आहे शेतकरी राजांची बैलगाडी. फुगा हा मग बारी.